कोपरगाव शहरातील मोहिनीराज नगर भागात 24 सप्टेंबरच्या रात्री उसळलेली दंगल केवळ दोन गटात संघर्ष नव्हे तर शहराच्या कायदा सुव्यवस्थेवर आणि राजकीय सुस्थिरता तत्वावर थेट आघात करणारी घटना ठरली आहे. या प्रकरणात आता आमदार आशुतोष काळे यांचे स्वीय सहाय्यक अरुण जोशी यांच्यावर गंभीर गुन्हा दाखल झाला असून ते फरार आहेत. नमस्कार, मी राहुल कोळगे आणि तुम्ही पाहत आहात RK news Marathi. Mohiniraj Nagar भागात दोन गटात तुफान हाणामारी, दगडफेक आणि लाठीचार्ज झाला. जमाव इतका आक्रमक होता की शहर पोलीस ठाण्याचे कॉन्स्टेबल ज्ञानेश्वर भांगरे व यमुनाजी सुंबे घटनास्थळी पोहोचल्यावर त्यांच्यावरच जीवघेणा हल्ला करण्यात आला आहे. दोघेही पोलीस गंभीर जखमी झाले असून यामुळे सरकारी कामात अडथळा आणि पोलिसांवर हल्ला या गुन्ह्यात भर पडली आहे. भारतीय न्याय संहिता 2023 अंतर्गत कलम 10, 91, 132 व इतर अनेक गंभीर कलमे लावण्यात आली आहेत. या दंगली प्रकरणी एकूण 50 ते 55 आरोपीवर गुन्हा दाखल झाला आहे. यात केवळ स्थानिक गुंड नव्हे तर राजकीय पदाधिकाऱ्यांचे थेट निकटवर्तीय यांचा सहभाग आहे. ही बाब अधिक चिंताजनक आहे. प्रमुख आरोपींची नावे खालीलप्रमाणे: अनिल उर्फ कालुप्पा आव्हाड शिवसेनेचे हे माजी नगरसेवक आहेत, तर अरुण जोशी आमदार आशुतोष काळे यांचे स्वीय सहाय्यक आहेत. अक्षय आंग्रे हे आमदार आशुतोष काळे यांच्या संपर्क कार्यालयातील कर्मचारी आहे. याशिवाय इतर अनेक जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहे. पोलिसांनी या घटनेनंतर तात्काळ कारवाई करत 16 जणांना अटक केली आहे. या गुन्ह्यातील गंभीर आरोपी म्हणून नाव असलेले अरुण जोशी आणि काही अन्य आरोपी मात्र फरार झाले आहेत. याचा अर्थ असा की काय गुन्ह्याचा मुख्य सूत्रधार पोलीस जाळ्याच्या बाहेर आहे. आरोपींना कोपरगाव न्यायालयासमोर हजर केल्यानंतर 7 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक किशोर पवार हे वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली करत आहे. आपला स्वीय सहाय्यकाचे नाव सदरच्या प्रकरणात आल्याने आमदाराने थेट पोलीस ठाणे गाठले. पोलिसांच्या भेटीनंतर माध्यमाशी बोलताना आमदार आशुतोष काळे म्हणतायत की तो त्याचा परिसर आहे, त्या ठिकाणी तो राहतोय, भांडण कसलं आहे हे बघण्यासाठी तो गेला. आमदार आशुतोष काळे यांच्या स्वीय सहाय्यकावर दाखल गुन्ह्याबाबत विचारले त्यांची प्रतिक्रिया आश्चर्यजनक समोर आली आहे. पत्रकारांनी जेव्हा विचारले तुमच्या स्वीय सहाय्यकामुळे राजकीय प्रतिष्ठा धोक्यात आली आहे का, असा थेट प्रश्न विचारला असता तेव्हा आमदार आशुतोष काळे म्हणाले, त्याचा काही संबंध नाही, तो तेथे राहतो म्हणून नाव आलं, भांडण झालं म्हणून माणूस बघायला जातो, पोलिसांशी बोलताना वाद झाला असेल असं आमदार आशुतोष काळे यांनी म्हटलंय. परंतु प्रश्न असा आहे, पोलिसांच्या FIR मध्ये अरुण जोशींचा थेट सहभाग नमूद आहे.
आणि गुन्हेगारी कलमे लागली आहेत. आमदाराने दिलेली हात झटकून भूमिका गंभीर गुन्ह्यातील सहभागाला झाकण्याचा प्रयत्न वाटतोय का, असा प्रश्न निर्माण झाला आहे. या घटनेने शहरातील केवळ तणाव नव्हे तर जनतेचा संतापाचा उद्रेक झाला आहे. अनेक नागरिक सोशल मीडियावर, स्थानिक गटामध्ये आणि चौकातील चर्चामध्ये स्पष्ट बोलताना दिसत आहेत. जर आमदाराचा माणूसच गुन्हेगार असेल तर कायदा गरिबांवरच का चालतो? ज्यांनी पोलिसांवर हात उगारला त्यांना पक्षाचं संरक्षण असावं का, असे प्रश्न नागरिकांमध्ये चर्चिले जात आहे. ही घटना केवळ गुन्हेगारी घटना नाही तर सत्तेच्या जवळ असलेल्या व्यक्तींच्या संलिप्ततेची कसोटी आहे. आमदाराचा स्वीय सहाय्यक गुन्ह्यात अडकला असताना त्याचा तो फक्त भांडण बघायला गेला होता हे उत्तर पुरेसं ठरतं का? कायदा सगळ्यांसाठी सारखा आहे हे दाखवण्यासाठी सत्ताधाऱ्यांना स्वतःहून कठोर भूमिका घ्यावी लागते. आमदाराचे स्वीय सहाय्यक आणि कार्यालयीन कर्मचारी गुन्ह्यात अडकलेले असताना लोकप्रतिनिधीची राजकीय जबाबदारी कुठे जाते? पोलिसांवर हल्ला झाल्यावर सत्ताधाऱ्यांकडून आरोपीचे समर्थन केले जातंय का? जात असेल तर कायदा आणि सुव्यवस्थेचं भवितव्य काय, असा प्रश्न निर्माण होतोय. सत्तेच्या जवळ असलेल्यांना कायदा नरम असतो का, हा देखील प्रश्न निर्माण होतोय. आमदाराच्या निकटवर्तीयावर गंभीर गुन्हे दाखल असताना अशी हलकी प्रतिक्रिया कितपत योग्य आहे? कोपरगाव सारख्या प्रगत शांततेच्या प्रतीक असलेल्या शहरात राजकीय नेत्यांचे निकटवर्तीय इतक्या गंभीर गुन्ह्यामध्ये सहभाग असावेत हे कितपत योग्य आहे? आमदाराचे स्वीय सहाय्यक आणि कार्यालयीन कर्मचारी जर अशा हिंसक कृत्यामध्ये सहभागी असेल तर लोकप्रतिनिधीच्या कार्यकृतीवर काय परिणाम होतो? ही घटना फक्त गुन्हेगारीची नाही, ही शहराच्या सुरक्षतेवर आणि लोकशाहीच्या मूलभूत मूल्यांवर घातलेला गदा आहे. तुम्हाला काय वाटतं, आमदाराचे निकटवर्तीय गुन्ह्यात अडकले असताना राजकीय जबाबदारी कुणाची? कमेंटमध्ये नक्की सांगा.